तर प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर आपण सविस्तर बघणार आहोत. तर जो सत्य असतो, सर्वजण काही साताऱ्याचं जे निवडणूकचं जे ठिकाण असतं तिथं सर्वजण उपस्थित होतात. तिथं सत्य आधी तर बिस्किटं खात असतो, त्याला पूर्णपासून मनापासून वाटतं की मी निवडून येणारच नाही. पण होतं असं, त्याला तात्यासाहेब निवडणूक जिथं निवडणुकीची मतमोजणी जिथं चालू असते तिथं बोलून घेतात आणि बोलतात की लवकरात लवकर इथं हजर राह. तर तात्यासाहेब पण तिथे येतात. आल्यानंतर ते पण तिथे येत आल्यानंतर मंजूला इकडं बोलवतात. मंजू तिथं मंजूची ड्युटी असते. त्यानंतर जे मंजू असते येते. आल्यानंतर तात्यासाहेब बोलतात की तुला पण वाटत असेल की सत्या निवडून यावा. तर मंजूला वाटतं हो, सत्या लोकशाहीसाठी सत्या निवडून आलाच पाहिजे. त्यानंतर तात्यासाहेब बोलतात ठीक आहे. त्यानंतर मंजू तिथून निघून जाते. दुसरीकडं मतमोजणी चालू असते. घडीत तात्यासाहेब जे मुकादम आहेत ते आघाडीवर असतात, तर घडीत ज्या मम्मीसाहेब आहेत त्या आघाडीवर असतात. असं चालूच असतं. मम्मीसाहेब तर आरती बिरती तयार करून जयदीपला फटाकडे फोडण्यासाठी बाहेर पाठवलं असतं. त्याला आल्या आल्या लगेच जर कोण निवडून येतं हे मी तुला सांगणार, लगेच फटाकडे फोड असं जयदीपला सांगितलेलं असतं. त्यानंतर अचानकपणे असं होतं की बातमी येते की सत्यांती तिथं हजर होतात, तिथं मुकदम पण येतो. त्यानंतर तात्यासाहेब पण आलेले असतात. तेवढ्यात तिथून आतमधून भोंग्यात आवाज येतो, सत्यजित सुर्वे हे प्रचंड बहुमताने विजय झाले आहे. असं ऐकल्या ऐकल्या सर्वजण खुश होतात आणि जे तात्यासाहेब असतात त्यांचं तोंडच पडून जातं आणि ते सगळ्यांना हातबीत करतात. थोडे भामट्यावानीच तात्यासाहेब होतात आणि सत्याला पोरं काही सगळे काही उचलून घेतात. मंजूचा तर आनंदाचा ठिकाणाच नसतो. मंजू मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. भारती मावशी पण खूप आनंदी होतात. सत्याला तर काही कळतच नाही, कारण त्याला मनापासून वाटतं मी निवडून येणारच नाही असा त्याचा भ्रम असतो. पण तिथं सत्या निवडून येतो. सर्वजण त्याला उचलतात आणि उचलल्यानंतर इकडं मम्मीसाहेब सुर्वे नाव फक्त टीव्हीवर ऐकतात आणि एक्साईट होतात आणि लगेच त्या तिच्या सोन्याला सांगतात की जाई जयदीपला फटाकडे फोडायला लाव. त्यानंतर ती बाहेर जाते, पण ती तिच्या पाठीमागं जी मम्मी साहेबांची मुलगी आहे ती सवी बाहेर जाते आणि बोलते फक्त सुर्वे नाव ऐकू आलं आहे, बाकी दुसरं काही ऐकू नाही आलं. जयदीप बोलतो जा फिक्स काय आहे, कोण निवडून आलं हे विचारून या, मी तोपर्यंत असंच थांबतो. त्यानंतर घरामध्ये जेव्हा टीव्हीला लागतं की सत्यजित सुर्वे प्रचंड बहुमताने निवडून आला आहे, हे ऐकल्यानंतर सवीला खूप आनंद होतो आणि ती पप्पाला बोलवते. पप्पा खाली येतात आणि बोलतात काय झालं. ती म्हणते सवी सांगते की आपला सत्यदादा निवडून आला आहे. हे ऐकल्यानंतर तिला खूप आनंद होतो आणि ते जे चित्रकार आहेत त्यांना पण आनंद होतो. पण इकडं मम्मी साहेबांचं तोंड पूर्णपणे उतरलेलं असतं, त्यांना खूप राग आलेला असतो आणि ते घरातलं वातावरण बघून फुलदाणी घेतात आणि जमिनीवर आदळतात आणि मोठ्याने ओरडतात, काय लोकशाही लोकशाही, माझं कोणाचं पडलंच नाही आहे. तर जे चित्रकार असतात ते बोलतात की तुझा मुलगाच निवडून आला आहे ना, काय त्याच्यात माया एवढं. मायाला खूप राग येतो, माया तिथून निघून जाते. तर इकडं जयदीप सुर्वे निवडून आलं म्हणून देतो फटाकड्याला लढलो आणि येतो आतमध्ये.
तर दुसरीकडं जे सत्या असतं त्याला पोरं सगळे काही त्रास देत असतात आणि उचलतात आणि त्याला मिरवणुकीला घेऊन जायला लागतात. इकडं तात्यासाहेब पण निघून जातात. तर जे रणविजय असतात ते बोलतात की मंजू, तुला तुझी मस्त इच्छा आहे सत्याला भेटण्याची, पण आता ड्युटीनंतर तू सत्याला भेट. सत्या पण बोलतो, वाघमारे मी तुम्हाला कॉल करतो, असं कोणा खाना कोणा करतो. त्यानंतर तात्यासाहेब रागावायतं की घरी येतात. घरी आल्या आल्या ते आपल्या PAची गचंडी पकडतात आणि बोलतात, तू निवडून आलाच कसा, तुला मी सांगितलं होतं ना, तू काय केलं, झक मारीत होता का तू, असं त्या ठिकाणी PAला ते बोलतात. तात्यासाहेबांना खूप राग आलेला असतो. तर तात्यासाहेबांना लगेच कॉल येतो आणि बोलतात की आपल्याला त्याला अध्यक्ष करायचं आहे. तर तात्यासाहेबांना प्रचंड राग आल्यामुळेच आता आहे ना, आता तात्यासाहेब खूप चिडलेले असतात. तिथून चिडत चिडत ते निघून जातात. तर दुसरीकडं सत्या मिरवणुकीला जातो. तर इकडं लगेच जे DJ आहेत आणि जी मंजूची बहीण आहे, आत्याबाई आहे, यांना लगेच फोन येतो की सत्या निवडून आले आहेत. सगळेजण नाचत असतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. पण जी आत्या आहे रत्ना काटे, तिला खूप दुःख झालेलं असतं, तिचं तोंड पडलेलंच असतं आणि ते ऐकल्यानंतर तिला तर खूप कसतरी होत असतं. आणि आता दुसरीकडं जे तात्यासाहेब असतात ते रात्री दारू पिऊन सत्याच्या फोटोपाशी जातात आणि फोटोपाशी गेल्यानंतर दारूची बॉटल आहे ती पूर्ण फ्रेमवर फेकतात आणि त्या फ्रेमला पेटून देतात आणि बोलतात, मोठा हो, खूप मोठा हो, पण माझ्या इतकं मोठा होऊ नको. कारण तात्यासाहेबांच्या मनामध्ये एकच भीती असती, हा जर मोठा झाला तर माझी आमदारकी जाईल, असं तात्यासाहेबांच्या मनामध्ये भीती असते. आता येणाऱ्या भागामध्ये काय घडतंय हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.